नाशिक येथील सुप्रसिद्ध कवी श्री काशीनाथजी महाजन यांनी गीतेवर आधारित केलेली आनंदकंद वृत्तातली रचना, रचनेचं नाव आहे गीतेत जीव रमतो. मी महेंद्र सुधाकर महाजन सादर करीत आहे. आतून मी मनाने गीतेत दंग असतो, विसरून ताप सारे गीतेत जीव रमतो. आयुष्य काय आहे गीतेत गूढ कळले, शत्रू तरे तरेचे बाहेर आत दिसले, बाहेर आत दिसले. लढण्यास सज्ज व्हावे, लढण्यास सज्ज व्हावे, पार्थास कृष्ण म्हणतो, विसरून ताप सारे गीतेत जीव रमतो. निष्काम कर्मयोगे कर्तव्य श्रेष्ठ असते, करण्या स्वकर्म मनुजा कुठलेच पाप नसते, कुठलेच पाप नसते. आनंद जीवनिया, आनंद जीवनिया कृष्णार्पणात मिळतो, विसरून ताप सारे गीतेत जीव रमतो. आत्म्यास जाणले तर परमात्म तत्व जाणू, जगण्यात आपल्याही निर्मळ स्वधर्म आणू, निर्मळ स्वधर्म आणू. मृत्यूमुळेच आत्मा, मृत्यूमुळेच आत्मा बदलून वस्त्र सजतो, विसरून ताप सारे गीतेत जीव रमतो. हृदयात ईश आहे अवघ्या चराचरीही, सद्भाव हाच जेथे तेथे अभाव नाही, तेथे अभाव नाही. कौंतेय विश्वरूपी, कौंतेय विश्वरूपी योगेश्वरास बघतो, विसरून ताप सारे गीतेत जीव रमतो.
आतून मी मनाने गीतेत दंग असतो, विसरून ताप सारे गीतेत जीव रमतो. विसरून ताप सारे गीतेत जीव रमतो. धन्यवाद.